श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार.
श्रीराम जय राम
आज दिनांक दहा नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम
शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता.
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता. ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे. स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येईल, परी वियोगाचे दुःख अनिवार्य होईल. तुम्ही विचारी सुज्ञ आहात, थोडासा करावा विचार. सर्व सत्ता रामरायाचे हाती, तेथे आपल्या मानवाची काय गती. विचाराने दुःख सारावे, सर्वांचे समाधान राखावे. सर्व केले रामार्पण, हा नव्हे शब्दांचा खेळ जाण. अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाण. परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा जाणा भरवसा. याचा अनुभव प्रत्येकास आहे खासा. ठेवा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास. उपास हा शब्द अलीकडील जाण, त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण. तेथे आहे निर्धास्तपण. उपासा पुढील ठाण, उपासना मुख्य जाण. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सानिध्य जाण. शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता. जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता. एवढे आता ऐकावे माझे, राम उतरील सर्व ओझे. स्मरता रामाला तो देईल समाधानाला. देवाकडे करावी विनंती, देह दुःख अति फार होई रामाचा विसर. आता द्या नामाचे अखंड स्मरण, देवा देह केला तुला अर्पण. परमात्मा दयाळू फार, आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार. मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास, न सोडावा आता धीर. सदा घ्या भगवंताचे नाम, जेणे कृपा करील रघुनंदन. राम कृपाळू दीनांचा नाथ, तो सर्व काही पाहत. आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण. सुखाने घ्या नामस्मरण, कृपा करील रघुनंदन. हा करावा उपाय, तीच समाधानाला नेईल खास.
मागील गोष्टींची आठवण, पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण. स्वार्थ म्हणजेच आपलेपण, म्हणून माझा मीच दुःखाला कारण. आपण आपलेपणाने वागत गेले, सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले. सुखदुःखात चित्ताची न राहे स्थिरता, तीच त्याची खरी अवस्था. सुखदुःख परिस्थितीवर नसते, आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते. दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण. जोपर्यंत देही मी ही भावना, तोपर्यंत दुःखाच्या यातना. सारांश देहतादात्मक याचेच नाव दुःख. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपल्या दुःखाचं, काळजीचं खरं कारण सांगतायत. आपल्या खरं चिंताचं कारण असतं की आपण हे जगत जे आहे, जे सगळ्यात अशाश्वत आहे, त्यालाच सत्य मानून बसतो आणि जे खरं तर अंतिम शाश्वत सत्य आहे भगवंत परमेश्वर, त्याचंच आपल्याला विस्मरण होतं. आपल्या प्रपंच सांभाळताना आपण विषयासक्त होतो आणि मग परमेश्वराचं विस्मरण आपल्याला होतं. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की आपण आपल्या भूतकाळाविषयी दुःख करीत बसू नये किंवा भविष्यकाळाची चिंताही करत बसू नये. आजचा जो वर्तमान काळ आहे त्यात आपण आपल्या परमेश्वराचं सातत्याने नाम घ्यावं, त्याच्याशी अनुसंधानात राहावं आणि मग आपल्या आयुष्यात जे समाधान आहे त्याची प्राप्ती आपल्याला व्हावी. आपला मीपणा, आपले अहंकार या साऱ्यांना बाजूला सारून आपण आपल्या परमेश्वराला अनन्य भावाने शरण जावं, आपलं सारं काही त्याला सांगावं आणि मग आपला प्रपंच आणि परमार्थ दोन्ही तो कशा पद्धतीने सांभाळतो त्याची अनुभूती घ्यावी. असं हे परमेश्वराचं अनुसंधान आपल्या गुरुने दिलेल्या नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांना साधता येवो आणि आपल्या आनंदाची आपल्याला प्राप्ती हो, हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.